गेल्या कित्येक दिवसांपासून मला एक प्रश्न सातत्याने येत आहे की मॅडम दोन हजार सतराच्या भरतीचं काय झालं, दोन हजार सतराच्या भरती संदर्भामध्ये काहीतरी अपडेट द्या, कोर्ट केसचं काय झालं, आणि सातत्याने अशा प्रकारचे प्रश्न येत होते. म्हणून मी विचार केला की या संदर्भामध्ये एक स्पेशल व्हिडिओ बनवावा जेणेकरून सर्वांना लक्षात येईल. मी मागच्या काही व्हिडिओजमध्ये देखील दोन हजार सतराच्या भरती प्रक्रियेबद्दल बोललेले आहे, परंतु काय होतं की तुम्ही व्हिडिओ वगैरे पूर्ण बघत नाही आणि त्यानंतर कमेंट करायला सुरुवात करतात. कमेंट करायला प्रॉब्लेम नाही, परंतु व्हिडिओमध्ये तुमचं उत्तर दिलेलं असतं, त्यामुळे काय करत जा, व्हिडिओ पूर्ण बघत जा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मी आता तुम्हाला सुरुवातीला सांगितलंच आहे की आपण आज कोणत्या मुद्द्यावर बोलणार आहोत. बघा मित्रांनो, दोन हजार सतराची भरती प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. शासनाने सध्या थर्ड टेटची जी मुलांना आशा दाखवली की थर्ड टेट होणार आहे आणि त्यामुळे सतराचीच भरती पूर्ण झाली नाही, मग थर्ड टेट होईल का, किंवा जी सेकंड टेट आहे त्या सेकंड टेटमध्ये आता किती जागा भरणार, अशा संभ्रमा संभ्रमावस्थेमध्ये सध्या आपले अभियोग्यताधारक आहेत. कारण ज्यावेळी आपली सेकंड टेट झालेली होती त्या सेकंड टेटमध्ये जास्तीत जास्त जागा भरण्याचं आश्वासन आपल्याला दिलेलं होतं. म्हणजे अगदी पासष्ट हजार जागांपासून पंचावन्न हजार, पन्नास हजार, तीस हजार, तीस हजार हा आकडा सातत्याने ऐकलेला होता. आणि या तीस हजार जागांबरोबरच सतराची जी भरती प्रक्रिया ही पूर्ण केली जाईल किंवा किंबहुना या तीस हजार जागा भर भरण्यापूर्वी सतराची भरती प्रक्रिया पूर्ण केली जाईल. सतराच्या भरती प्रक्रियेला फुल स्टॉप लागल्यानंतर ही जी आहे आपली सेकंड टेट मार्फत तीस हजार जागांची भरती प्रक्रिया होईल हे आपल्याला सांगितलेलं होतं. वारंवार या गोष्टी आपण मागच्या एक ते दीड वर्षांपासून ऐकत आहोत, परंतु प्रत्यक्षात तसं न होता सतराच्या भरतीमधला कुठलाच राऊंड झाला नाही. जो झाला रिक्त अपात्र, त्याबद्दलही मी बोलणार आहे. रिक्त अपात्र जागांचा राऊंड झाला, परंतु त्यांना देखील जॉईनिंग मिळालेल्या नाही. आणि अशातच दोन हजार बावीसची भरती प्रक्रियेचा रिझल्ट लागला गेला, तेवीसच्या भरती प्रक्रियेचा, आणि सेकंड टेट मार्फत अकरा हजार जागांची भरती झाली, त्यामध्येही आणखी जॉईनिंग मिळालेल्या नाही. त्यानंतर नोव्हेंबरमध्ये थर्ड टेट होणार. अशा प्रकारे शिक्षक भरतीचा जो गोंधळ करून ठेवला आहे त्यामुळे दोन हजार सतराचे जे उर्वरित विद्यार्थी होते त्यांना आता असं वाटत आहे की आमची भरती होती की नाही होती, म्हणजे बऱ्याच प्रश्न आहेत आणि मला ते सातत्याने विचारत आहेत. तर त्याचे काही काही मुद्दे आहेत, काही महत्त्वपूर्ण गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा मित्रांनो, जी दोन हजार सतराची भरती प्रक्रिया होती त्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की रिक्त अपात्राचा राऊंड झाल्यानंतर माजी सैनिकांच्या कन्व्हर्टेड जागांचा राऊंड होणं अपेक्षित होतं. ज्या रिक्त अपात्र जागा होत्या त्या सातशे साडेसातशेच्या दरम्यान होत्या, परंतु त्यामध्ये देखील पूर्ण जागा न भरता तीनशे साडेतीनशे जागा भरल्या गेल्या. परंतु त्यामध्ये देखील म्हणजे त्या ज्या जागा भरल्या गेल्या म्हणजे त्या पूर्णतः भरल्या गेलेल्या नाहीये. त्या ज्या जागा आहेत त्यांना त्यांचं सिलेक्शन प्रोसेस झालेली आहे, परंतु त्यांना देखील जॉईनिंग मिळालेली नाही, कारण तिथेही कोर्ट केस चालू आहे. आता हा पुन्हा न्यायालयीन मुद्दा असल्यामुळे ती भरती प्रक्रिया सध्या अटकलेली आहे. म्हणजे जो काही रिक्त अपात्राचा राऊंड झालेला होता ते सध्या त्या कोर्ट केसनुसार अटकलेला आहे. जेव्हा केव्हा निकाल लागेल तेव्हा त्यांना जॉईनिंग मिळेल. तो त्यांचा तो राहिला कोर्टातला मुद्दा. त्यामुळे तिथे तुम्हाला तुम्हाला तरी सध्या काही करता येणार नाही. जोपर्यंत <clears throat> court त्यावरचा स्टे उठवत नाही तोपर्यंत तरी तिथे त्यांना कोर्ट केसनुसारच घ्यावं लागेल. आता त्यानंतरचा तो मुद्दा पूर्ण झाला, परंतु त्यानंतर ज्या रिक्त अपात्र जागांनंतर माजी सैनिकांच्या ज्या जागा होत्या, तुम्हाला माहिती की त्या माजी सैनिकांच्या दहा टक्के रिक्त ठेवून उर्वरित जागांवर भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचं <clears throat> माननीय आयुक्त मांढरे साहेब यांनी सांगितलेलं होतं. ज्यावेळी आपल्या दोन हजार तेवीसच्या न्यूज बुलेटिन सुरू झालं त्याद्वारे देखील त्यांनी सतराच्या ज्या उर्वरित भरती प्रक्रियेबद्दल सूचना दिली होती. स्टेटसद्वारे देखील <clears throat> Suraj Mandhare सरांच्या स्टेटसद्वारे देखील आपल्याला कळत होतं की सतराची भरती प्रक्रिया पूर्ण होणार. परंतु आता अचानक असं काय झालं की सतराच्या भरती प्रक्रियेबद्दल काहीच बोलल्या जात नाहीये किंवा सतराच्या भरतीचे अपडेट कळत नाहीये, मग नेमकं काय झालं? तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे की सध्या आचारसंहिता सुरू आहे आणि जोपर्यंत आचारसंहिता आहे तोपर्यंत आता कुठलीच भरती प्रक्रिया होणार नाही. म्हणजे आता जवळजवळ चार जूनपर्यंत तुम्हाला सतराच्या भरती प्रक्रियेबद्दल अपडेट दिसणार नाही. परंतु जरी चार तारखेपर्यंत सतराच्या भरतीबद्दल अपडेट दिसत नसलं तरी देखील तुम्हाला या संदर्भामध्ये पाठपुरवठा करावाच लागणार आहे. <clears throat> तुम्हाला असं वाटत आहे की हे झाल्यानंतर किंवा शिक्षक भरती सध्या बावीसची चालू आहे, आचारसंहिता झाल्यानंतर आपल्याला सूचना येतील किंवा असं असं अजिबात होणार नाही. यासाठी तुम्हाला स्वतःला प्रयत्न करावे लागतील. जे कन्व्हर्टेड जागांचा जो राऊंड आहे त्यासाठी तुम्हाला स्वतः प्रयत्न करावे लागतील. तुम्हाला तिथे जाऊन सातत्याने पाठपुरवठा करावा लागेल तरच त्या जागा येतील. कारण जी दोन हजार बावीसची भरती प्रक्रिया झालेली आहे ती देखील कोर्टाच्या आदेशनुसार आदेशानुसार झालेली आहे. त्यामुळे शिक्षक भरती प्रक्रियेचं तुम्हाला माहिती की जोपर्यंत तुम्ही स्वतः पाठपुरवठा करत नाही तोपर्यंत पुढची गोष्ट होणार नाही. जर शासनाला स्वतःच करायचे असते तर मागच्या सहा वर्ष तुम्हाला थांबायची गरज पडली नसती. आता जी तो कन्व्हर्टेड जागांचा राऊंड, कारण की दोन हजार बावीसच्या कन्व्हर्टेड जागांचा राऊंड होत आहे तर सतराच्या व्हायला हरकत नाहीये. आणि हीच ती संधी आहे की बावीसचा राऊंड होत आहे, बावीस म्हणजे बावीस तेवीसमध्ये तेवीसमध्ये जी भरती झाली त्यांचा सेकंड टेटवाल्यांचा जर converted round होत आहे तर जे सतराचे विद्यार्थी आहेत त्यांनी शांत राहू नये, त्यांनी देखील आयुक्तांना भेट द्यावी की आमचाही राऊंड घ्या, कारण की तुमच्या फाईलला सतराच्या फाईलला जवळजवळ मंजुरी मिळालेली होती असं कळालेलं होतं. त्यामुळे जर त्यांची काय प्रोसेस राहिली, ती फाईल कुठे अटकली, काय अटकली हे तुम्हाला आता आता आचारसंहितेनंतर पूर्ण करून घ्यायचं आहे. कारण पुढच्या इलेक्शनपूर्वी या गोष्टी घडामोडी घडू शकतात. जर तुम्हाला असं वाटत असेल सतराच्या उर्वरित राहिलेल्या विद्यार्थ्यांना की नाही आम्ही पुढची टेट देऊ, तर बघा आता पुढची टेट देणं, नंतर त्याच्या जाहिराती येणं आणि त्या जाहिराती आल्यानंतर किती जागा भरतात हे माहीत नाही, तुम्हाला मार्क्स किती पडतील हे माहीत नाही, यासाठी पुन्हा दीड दोन वर्षाचा काळ लोटेल. परंतु जर या जागांसाठी तुम्ही प्रयत्न केले तर अगदी चार ते पाच महिन्यामध्ये तुम्हाला जॉईनिंग मिळू शकते. त्यामुळे हे प्रयत्न तुम्हालाच करायचे आहेत. मला बरेच जण विचारतात की मॅडम काय, तर मी माझ्या पद्धतीने मी आयुक्तांना या संदर्भामध्ये मेसेज केलेला आहे. प्रत्येक वेळी त्यांचा रिप्लाय येत नाही, काही ठिकाणी त्यांचा रिप्लाय येतो, काही वेळा येत नाही. जेव्हा सुरुवातीला आपण मेसेजेस केले होते तेव्हा त्यांच्या स्टेटसद्वारे वगैरे आपल्याला रिप्लाय कळाले होते की सतराच्या भरतीच्या उर्वरित राऊंडबद्दल प्रोसेस सुरू आहे. परंतु सध्याच्या काळामध्ये हे कुठेतरी शिक्षक भरतीच कुठेतरी स्टॉप झाली आहे. का तर निवडणुकीची आचारसंहिता. मग स्टॉप झालेली शिक्षक भरती आता जे जी स्टॉप झालेली शिक्षक भरती आहे ती चार जून नंतर सुरू होणार. परंतु जर चार जून नंतर फक्त सेकंड टेटचीच प्रक्रिया सुरू झाली तर सतराच्या विद्यार्थ्यांनी शांत राहू नये. तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला खूप कमी मार्क्स आहेत तर तर तुम्हाला मला आणखी एक गोष्ट सांगायची आहे की जर तुम्हाला पाच ते सात मार्क जरी कमी असतील ना तरी पण तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत. कारण इथे सतराच्या भरतीमध्ये फक्त converted round होणार नाहीये. माजी सैनिकांच्या किंवा समांतर जागांचं converted round तर होणारच आहे, परंतु त्याचबरोबर ज्या दोन हजार सतरामध्ये मा मागासवर्गीयांच्या पन्नास टक्के जागा कपात केलेल्या होत्या त्या कपात केलेल्या जागा संदर्भामध्ये सध्या कोर्टामध्ये याचिका चालू आहे आणि त्या याचु याचिकेची आता सुनावणी होईलच, जवळ म्हणजे फायनल रिझल्ट येईलच आणि शक्यतो पॉझिटिव्ह येण्याचे चान्सेस जास्त आहे. आणि जर त्या जागा आल्या तर मित्रांनो त्या दोन ते अडीच हजार जागा आहेत, कास्ट वाईज डिवाइड केल्या तर त्या तशा डिवाइड होतील, परंतु त्या जागा आल्यानंतर बऱ्यापैकी मेरिट खाली येईल. मग तुम्ही सांगा मला थर्ड टेटची वाट बघण्यापेक्षा किंवा थर्ड टेटमध्ये मग ते एफर्ट्स देण्यापेक्षा तुम्ही सतराची जी भरती आहे ती पुढे कशी जाईल यासाठी तुम्ही स्वतः आता प्रयत्न करायला हवे. तुम्ही स्वतः जाऊन भेट द्या, तिथं चौकशी करा आणि सातत्याने थोडे दिवस जाऊन भेट देणं किंवा त्या संदर्भामध्ये हे करणं किंवा त्या संदर्भामध्ये आता जर कुणी आंदोलन करत असेल तर त्यांना तुम्ही सपोर्ट करा. या गोष्टी म्हणजे मी तुम्हाला तशा अपडेट देईलच. आता तुम्हाला माहिती मी स्वतः जॉईन असल्यामुळे मला या काही गोष्टींमध्ये पडता येणार नाही, परंतु जर जे जे कुणी स्वतः पुढाकार घेत असेल तर आपल्या चॅनलच्या मागे आपण त्या गो आपल्या चॅनलद्वारे आपण त्या गोष्टी प्रमोट करण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत, कारण की ही लढाई तुमची आहे, तुम्हालाच लढावी लागेल. मला बरेच जण मेसेज करत असतात म्हणून मग मला असं वाटलं की हा एक छोटासा व्हिडिओ बनवावा आणि सांगावं की या अशा गोष्टी घडू शकतात. बऱ्याचशा जागा आहेत, तुमच्या अडीच ते तीन हजार जागा आहेत ज्या येण्याची शक्यता अडीच तीन नाही जास्त आहेत, कारण की converted round प्लस ह्या अडीच हजार अशा बऱ्यापैकी जागा आहेत. यांनी यामधल्या दहा टक्के जरी रिक्त ठेवल्या तर तुम्हाला अडीच ते तीन हजार जागा इथं बघायला मिळतील. आणि त्यामुळे तुम्ही विचार करा की जितक्या मार्कांमध्ये तुमचं सिलेक्शन झालं तिथून बऱ्यापैकी मेरिट खाली येईल, कारण मधल्या मार्कवाले बऱ्या बऱ्यापैकी विद्यार्थी आता जॉईन पण झालेले आहेत. जे जॉईन झाले आहे पुन्हा ते इकडे येण्याची रिस्क घे घेणार नाही, तर त्यामुळे तुम्ही स्वतः आता पुढाकार घ्या. आता दोन हजार सतरातील बरेच जे अभियोग्यताधारक होते, ज्यांना चांगले मार्क होते, परंतु त्यांनी आता शिक्षक भरतीमधून कुठंतरी माघार घेतलेली आहे. मला त्यांना देखील सांगायचं आहे की अजूनही तुमचं दोन ते तीन मार्कांनी सिलेक्शन राहिला असेल आणि तुमचं सेकंड टेटमध्ये देखील सिलेक्शन झालेलं नसेल तरी देखील तुम्ही प्रयत्न करा, कारण की तुमच्यापर्यंत मेरिट येणार आहे. काय झालं की प्रयत्न करणाऱ्यांनी सध्या थोडंसं माघार घेतलेली असल्यामुळे ह्या गोष्टी झालेल्या आहेत. मला असं वाटतं की जोपर्यंत आता ॲटलिस्ट पुढची जी निवडणूक आहे तर तोपर्यंत तुम्ही प्रयत्न करा, सर्वांनी, सतरावाल्या सर्वांनी तोपर्यंत प्रयत्न करा. आणि जर त्यानंतर झालं नाही किंवा त्यानंतर जर प्रोसेस झाली नाही तर मग तुम्ही तुमचा मार्ग अवलंब म्हणजे जे तुम्हाला करायचं तुम्ही करू शकता. पण माझ्या मते यापूर्वी या गोष्टी होणार आहे, म्हणजे सेकंड टेटवाल्यांचं सुद्धा आणि फर्स्ट टेटवाल्यांचं सुद्धा ज्या काही गोष्टी आहेत त्यापूर्वी होतील. कारण फर्स्ट टेटची भरती प्रक्रिया अपूर्ण ठेवून, सेकंड टेटची भरती प्रक्रिया अपूर्ण ठेवून थर्ड टेट होईल असं मला वाटत नाही. थर्ड टेट होईल, परंतु या गोष्टी देखील मधल्या काळामध्ये पूर्ण व्हायला हरकत नाही असं मला वाटतं. तर आणि गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, माहिती आहे, खूप वर्ष लोटले या गोष्टीला, त्यामुळे प्रत्येक वेळी आशावादी राहणं, आता भरपूर वर्षानंतर या गोष्टीसाठी आशावादी राहणं हे बऱ्याच जणांना असं वाटत नाही की ह्या गोष्टी होतील, परंतु ह्या गोष्टी होणार आहे मित्रांनो, कारण त्या संदर्भामध्ये कोर्ट केस चालू आहे, आयुक्त देखील पॉझिटिव्ह आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे की ही गोष्ट थांबलेली आहे कुठेतरी, या गोष्टीवर म्हणजे जी गोष्ट पॉज झालेली आहे ती तुम्हाला कुठेतरी आता ती सुरू करून द्यायची आहे. तिथे जाऊन एकदा तुम्ही निवेदन द्या, त्याचं काय झालं, सतराच्या ज्या converted round चं काय झालं या संदर्भामध्ये विचारपूस करा. त्या संदर्भामध्ये पुढच्या तुम्हाला काय, तुमच्या पद्धतीने तुम्हाला काय करता येईल त्या गोष्टी तुम्ही करा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. त्यामुळे मला असं वाटलं की हे तुम्हाला सांगावं. मला बरेच जण म्हणतात तर तुमच्या ज्या जागा आहेत ना कन्वर्ट, तुमच्या ज्या पन्नास टक्के रिक्त जागा आहेत, ज्या पन्नास टक्के कपात केलेल्या होत्या, त्या संदर्भामध्ये तो कोर्टातून निर्णय येईल. जो काही कोर्टातून निर्णय येईल तो तुम्हाला मान्य करावा लागेल. जर पॉझिटिव्ह निर्णय आला तर जागा येतील, नाही आला तर ती गोष्ट दुसरी, परंतु शक्यतो पॉझिटिव्हच निर्णय येईल. कारण की ज्यावेळी सतराची भरती प्रक्रिया प्रक्रियेला सुरुवात झाली होती त्यावेळी जवळजवळ चोवीस हजार जागांची भरती करणार असं सांगितलं, त्यानंतर बारा हजार जागांची जाहिरात येणार होती आणि अचानक काही कॅटेगरीला किंवा काही ठिकाणी जागा न जागा न मिळाल्यामुळे त्यांनी डायरेक्ट मागासवर्गीयांच्या पन्नास टक्के जागा कपात केल्या आणि त्यामुळे जवळजवळ पाच ते साडेपाच हजार जागांची तेव्हा भरती झाली. म्हणजे जवळजवळ पन्नास पन्नास ते साठ टक्के जागा खरं तर, कारण बारा हजारां हजार जागा भरणार होत्या आणि बारा हजारांपैकी पाच पाच हजार काहीतरी जागांची जी पहिली यादी लागलेली होती. त्यामुळे तुम्ही विचार करा की पन्नास टक्के जागा जवळजवळ तिथं त्यांनी कपात केल्या होत्या आणि त्यामुळे हा मुद्दा खूप व्हॅलिड आहे. त्यामुळे या जागा येतील, हो उशीर लागत आहे पण येतील. जर समजा तुमचं सेकंड टेटला आता सिलेक्शनच नाही झालेलं, मग तुम्हाला पुन्हा थर्ड टेट देणं आणि तिथून पुढे जाहिरातीची वाट पाहणं आणि तिथून पुढची प्रोसेस तुम्हाला माहिती की ही प्रोसेस सोपी नाही आहे. रजिस्ट्रेशन म्हणजे एक्झाम देण्यापासून रिझल्ट, रजिस्ट्रेशन, जाहिराती वगैरे खूप मोठे टप्पे पार पाडावे लागतात.
सेकंड टेटमध्ये ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांना अजूनही नियुक्त्या मिळालेल्या नाहीये, तर तुम्ही विचार करा की पुन्हा त्या प्रोसेसला जायचं की आता जे तुमचं झालेलं आहे तर तिथून घ्यायचं. तर यासाठी पाठपुरवठा तुम्हालाच करावा लागेल. अगदी इवन तुम्हाला नियुक्तीपर्यंत स्वतः म्हणजे जोपर्यंत तुमचा पहिला पेमेंट निघत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्यासाठी तुम्हालाच लढावं लागेल. जर तुमचं कुणीतरी उभं राहतंय, कुणी आंदोलन करतंय, तुम्ही त्याला शंभर टक्के सपोर्ट करा. हेच मला आज तुम आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं. हे सगळं तुम्हाला आता चार जून नंतरच करावं लागेल, पण तुम्हाला चार जून नंतर यासाठी म्हणजे अगदी तुम्हाला यासाठी लवकरात लवकर प्रयत्न करावे लागतील, जेणेकरून पुढची आचारसंहिता लागणार त्यापूर्वी ह्या गोष्टी तुम्हाला करवून घ्यायच्या आहेत. हीच गोष्ट मित्रांनो तुम्हाला सांगायची होती. ह्या गोष्टी मी सातत्याने वारंवार आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे, परंतु कमेंट्स असतात म्हणून विचार केला की स्पेशल व्हिडिओ बनवावा जेणेकरून तुम्हाला माझ्या गोष्टी कळतील, तुमच्याही गोष्टी म्हणजे तुमच्या गोष्टी तर मला कळालेल्या आहेतच, परंतु तुम्हाला कळतील की काय करायला हवं. तर यासाठीच हा व्हिडिओ आहे. त्यानंतर मग पुढची जी भरती आहे आपली सेकंड टेटचं, त्याच्या अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देतच असते. त्याचबरोबर आणखी काही जर अपडेट असतील, ज्या प्रकारे मागासवर्गीयांच्या जागांचं जे कोर्ट केस आहे त्या संदर्भामध्ये असो किंवा पुढच्या converted round च्या संदर्भात असो, सतरा तेवीस सर्व किंवा थर्ड टेट संदर्भामध्ये अपडेट देण्याचं काम मी करतच असते. म्हणून अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.